सर्वांना प्रथम माझा नमस्कार. आणि आजचा आपला विषय असा आहे की भिकला कोण कोण लागतंय हे आपण आज बघायचं आहे. आज बघा, प्रत्येक गावामध्ये अनेक लोक असतात आणि त्यांची श्रीमंती भरपूर असते. आणि एक काळ असा येतोय की अक्षरशः ती भिकल लागतात आणि त्यांची बायका पोरं असं अन्न अन्न पाणी पाणी करतात आणि त्यांनी अन्न पाणी मिळत नाही, ती पाक भिकल लागतात. मग अशी जी लोकं आहेत बाबा, मुळात ती श्रीमंत असतात, गर्भ श्रीमंत असतात आणि ती नंतर भिकल लागतात. ही कोण असतात आणि हे लोक कोण आहेत हे आम्हाला माहीत पाहिजे आणि भिकलं कोण कोण लागतं हे आम्हाला माहीत पाहिजे. आणि तुम्हाला मी प्रथम सांगतो, मी आमचं काय सांगत नाही, तर जे पवित्र शास्त्र बायबल याच्यामध्ये जी वचने लिहिली आहेत त्या वचनाच्या आधारे मी तुम्हाला सांगतो. आणि भिकला कोण कोण लागते बघा, ह्यासाठी आपण अध्यायाच्या नीतिसूत्रे याचा तेविसावा अध्याय आणि एकविसावं वचन काय म्हणतो बघा, कारण मद्यपी व खादाड दरिद्री होतात, कैप माणसाला चिंध्या नेसवते. इथं देवाचं वचन स्पष्ट म्हणते, मद्यपी आणि खादाड जी लोक आहेत ती दरिद्री होतात. दरिद्री होतात म्हणजे काय, भिकल लागतात. तर तुम्हाला सांगतो, आज बघा, जो मनुष्य दारू पितोय तो शंभर टक्के ही भिकल लागणारच आणि तिची बायका अन्न अन्न पाणी पाणी करणार आणि तिची पोरं लोकांच्या दारात भीक मागणार. हे असं लिहिलंय कुठं? पवित्र शास्त्र बायबलमध्ये लिहिलंय. तर तुम्हाला तो जी लोक दारूच्या व्यसनाच्या आहारी गेल्यात तर त्यांनी त्यातनं बाहेर पडावं आणि आपल्या कुटुंबाचं आणि आपल्या मुलाबाचं त्याकडे त्यांनी लक्ष द्यावं. हे कोण सांगतं हे मी सांगत नाही, तर देवाचं पवित्र शास्त्र बायबल सांगतंय. आणि खादाड देखील तर तुम्हाला सांगतो भिकल लागतात. आज बघा, जी खादाड लोक असतात ती धाब्यावर जेवायला जातात. आम्ही असं म्हणत नाही की तुम्ही बाहेर जेवायला जाऊ नका, ठीक आहे, तुम्ही महिन्यातून एक तीन चार वेळा बाहेर जेवायला जाता. आज बघा, तुम्ही जेवायला गेलं तर ते एका ताटाची किंमत दोनशे रुपये असते. हे आमचं पोरगं शंभर रुपये मिळवत पण नाही आणि दोनशे रुपये जेवायला जाते. भिकल लागेल नाही तर काय राहील. तर तुम्हाला सांगतो, भिकला कोणी लागू नये अशी देवाची इच्छा आहे. आणि त्यांची बायका पोरं कोणाच्या दारात भीक मागायला जाऊ नये. आम्हाला शंभर रुपये द्या, पाचशे रुपये द्या, नंतर देतो. एक एक पेला तांदूळ द्या, नाहीतर एक मापटं मीठ द्या, पीठ द्या, अशी जी तरा जी होत्या. तर तुम्हाला सांगतो, ही जी तरा आहे नी, ज्यांची ज्यांची माणसं दारू प्यायतात त्या ह्या बायकांची तरा होत्या. आणि खरोखर असं होऊ नये तरा, ही देवाची इच्छा आहे. आणि बघितलं ते काही पण मनुष्याला चिंध्या नेसवते. आणि तुम्हाला सांगतो, ही बाहेर जेवायला जायचं आणि दारू प्यायची ही जी कैप आहे नी कैप, हे तुम्हाला सांगतो अक्षरशः चिंध्या नेसवणार. चिंध्या चिंध्या म्हणजे पाक भिकारच लागणार. आणि खरोखर हे वाचलेलं वचन देव तुम्हाला आशीर्वाद करो. आणि खरोखर तुमची बायका पोरं कोणाच्या दारात जाऊ नये अशी देवाची इच्छा आहे. त्यासाठी तुम्हाला दारू सोडलं पाहिजे. आणि हे वचन देवाने मला सांगायला संधी दिली त्याबद्दल देवाचे नाव कोटी कोटी धन्यवाद. आणि त्या देवाचं नाव आहे प्रभू श्री. एवढं बोलून थांबतो. प्रे लॉर्ड, देवाची स्तुती असो.